जे पहिलीचे सरपंच पद्माकर मळीक हजो पहिली प्रमाणे त्यांना आम्ही तीस जून ही त्यांची लास्ट तारीख म्हणजे राजीनामा त्यांच्यानी लास्ट तारीख होती आणि एक तारीख त्यांनी नवीन सरपंच असे आमच्या पहिली नवी नवीन सरपंचाची निवड करपाची करणे पंधरा दिस पहिली राजीनामो जाय जसलो पण तरी असताना आम्ही तीस तारीखपर्यंत वाढ पळली एक तारीख गेली दोन तारीख गेली तीन तारीख गेली आणि शेवट आमका एक नवीन बॉडी करची पडली आणि तेतूर आम्ही हे पाच मेंबर एकटा येऊन नवीन बॉडी नवीन बॉडी केलेली असा आणि तेतूर सरपंच पद म्हणून पहिली सगळ्यांनी विश्वासान म्हाका नेमलेलो असा त्याच्यानंतर आमचे सरपंच दिलीप आसतले कृष्णा आसतलो डेप्युटी सरपंच हर्षदा असतली ह्या प्रकारे आम्ही नवीन बॉडी नेमलेली आमचं फक्त एकच एक आम्ही एका हेतू एक एक युनायट झाले की आम्ही एक लाटंबरशा गावाखाती एक बरे काम करतलो आणि पंचायती एक आदर्श पंचायत म्हणून आम्ही पुढे व्हरतल्यो त्या उदे हातून आम्ही एक आता पंचायत पंचायत राज एक्ट व स्वतःच म्हणतात इट इज अ लोकल सेल्फ गवर्निंग बॉडी सो आम्ही सध्या गावच्या विकासा खाती आम्ही ही पंचायत बॉडी नेमलेली असा म्हणजे सध्या आम्ही आम्ही गावाच्या भलायकी खाती आम्ही आणि एक गावची पंचायत म्हणून आता सध्या आम्ही एक ही बॉडी आम्ही एक आमदार घडल्ली आमदार बिचोलेचा सगळ्यांचंच आमदाराचा पंचायती सगळेच आमदार आता आमच्या अख्खे बिचोलेचा आमदार पाच जण एकटा येऊन लाटंबारशा गावात एक खरी लाटंबारशा गावाक एक बरो विकास करतो पंचायत एक बरी पंचायत चलतली ह्या उद्देशान एक पंचायत इलेक्शन झालं ऑगस्ट दोन हजार बावीस त्यांना जे पंचायती सत्ता स्थापन केली त्यांना तुमच्या एग्रीमेंट झालेलो म्हणजे दोन वर्ष झाल्या किंवा अडी वर्ष दोन वर्ष झाल्या ताजी राजीनामा दिना म्हणून